बहुत बढ़िया. यस दोस्तों, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. तो हम जाने वाले ढिकले सर के पास और जानते हैं उनका एनर्जी का राज. क्या बात है दोस्तों, त्यांनाही आजचा वर्कआउट नक्कीच आवडला असेल. ज्यांना ढिकले सरांची एनर्जी खरंच मनाला भावली असेल, अशा सर्वांनी आपापल्या प्रतिक्रिया अवश्य चॅट बॉक्स मध्ये कळवायच्या आहे. कारण वय वर्ष 64 असताना इतका जबरदस्त, अमेझिंग आणि नॉन स्टॉप, सर्वप्रथम नॉन स्टॉप वर्कआउट जर ढिकले सर गाईड करू शकत असतील.
खूप सुपर वर्कआउट सर. ढिकले सर, वयाच्या मानाने खूप सुपर वर्कआउट केलाय. तुम्हाला आमच्या सगळ्यांकडून सॅल्यूट सर, सॅल्यूट सर.
जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त. यस मित्रांनो, सर्वांनी नक्कीच आपापल्या प्रतिक्रिया चॅट बॉक्स मध्ये कळवायच्या आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या एनर्जीचा राज. जाऊया आपण प्रथमतः ढिकले सरांकडे.
मला नाही येत झोप.
कुणी आता माईक चालू करणार नाही, याची दक्षता प्रत्येकाने घ्या. यस, तर आता आपण जाणून घेऊया ढिकले सरांच्या एनर्जीचा राज नक्की काय आहे, काय केलंय त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आणि इतका अमेझिंग वय वर्ष 64 असताना असा वर्कआउट ते कशा प्रकारे नक्कीच करत आहे मित्रांनो. Yes, good morning sir.
Good morning.
Wow, देखिए दोस्तों क्या एनर्जी. फिर से एक बार good morning sir.
Good morning sir.
Yes, he energy आहे फक्त आणि फक्त आपल्या सकस आहाराची मित्रांनो. यस, नमस्ते सर, आपला पूर्ण परिचय, प्रथमतः आपलं वय आणि आपला पूर्ण परिचय, आपण कुठून आहात सर?
सर, मी शांताराम ढिकले, राहणार सय्यद पिंपरी, तालुका जिल्हा नाशिक. आणि माझं सध्या वय चालू आहे 64.
वाव, 64 नाही सर, तसं म्हणायला गेलं तर आपलं वय फक्त आणि फक्त वाटतंय 36 आणि 34. काय जबरदस्त तुमची energy sir, amazing, amazing sir. जबरदस्त असं आपलं वय, एनर्जेटिक वर्कआउट. सर, आपण कुठल्या कारणास्तव आणि कशा संदर्भात कुठकुठल्या शारीरिक व्याधी घेऊन आपण आरोग्य परिवारामध्ये सहभागी झाले होते आणि आज आपण त्या सर्व व्याधींवर कशा प्रकारे मात केली?
सर, मी जो 15 मार्च 23ला या फॅमिलीमध्ये आलो. फॅमिलीमध्ये येण्याचं कारण भरपूर अशा व्याधी, मणक्यांचा खूप जबरदस्त असा त्रास आणि यापूर्वी कधी न केलेला व्यायाम.
येस
त्यामुळे या फॅमिलीत यावं लागलं. यावं लागलं म्हणल्यापेक्षा आणलं गेलं.
येस,
माझे ग्रेट कोच देवीदास ढिकले यांनी एक दिवस मला हे सांगितलं, काही नाही सर, मी सांगतो ते कराल का? म्हटलं मी सगळं करून झालेलं आहे, सांगा अजून काय असेल तर. काही नाही, फक्त म्हणे नाचायचंय. म्हटलं नाचायचं म्हणजे काय? मग त्यांनी सर्व माहिती दिली. त्यानंतर तुम्ही आणि आपले सोनवणे सर तुम्ही आमच्याकडे आले होते, तुम्हाला आठवत असेल का नाही माहीत नाही.
नक्कीच नक्कीच सर,
आणि नंतर मग जे सांगितलं तुम्ही त्याप्रमाणे आपण सर्व प्रकारचा व्यायाम सुरू केला, सकस आहार घेतला आणि आज मी अगदी ठणठणीत आहे. मला कुठल्याही प्रकारच्या गोळ्या नाही आहे. मणक्यांचा आजार पण गायब झाला, ॲसिडिटी गेली, बीपी गेली, शुगर गेली आणि आज कुठल्याही गोळीशिवाय मी नॉर्मल आयुष्य जगतोय.
नक्कीच नक्कीच सर.
याचं
सर
सकस संतुलित आहार आणि रेग्युलर वर्कआउट.
वाव. येस मित्रांनो, बघू शकता आपण सरांच्या सर्व टॅबलेट्स या बंद झालेल्या आहेत. सर, त्या टॅबलेट्स तुम्ही स्वतः बंद केल्या की डॉक्टरी सल्ल्याने बंद केल्या?
नाही सर, डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद केले.
यस मित्रांनो, तर कुणी आपल्या टॅबलेट बंद करायच्या नाही, त्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करायच्या आहे. कारण ढिकले सरांचा अमेझिंग असा बदल बघून आणि त्यांच्या शरीरात जे बीपी, शुगर, इतर काही प्रॉब्लेम होते, मणक्याचे आजार जे होते, त्या सर्वांचं निरसन करून डॉक्टरांच्या गोळ्या बंद केलेल्या आहेत. सर, आपल्या या पूर्ण बदलाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
या बदलाचं सर्व श्रेय आपला सकस संतुलित आहार 80%, वर्कआउट 20% आणि 100% आपलं कोचचं मार्गदर्शन.
यस यस, नक्कीच सर. तुमचे कोच देवीदास ढिकले सर खूपच जबरदस्त कोच आहे आणि तुम्हाला ते लाभले. खरंच सर, कोच हा एक देवदूतच असतो आणि तो तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्यामध्ये अमेझिंग असा बदल झाला. नक्कीच सर, आज आपण रिटायर लाईफ जगत आहात, तर तुम्ही काय आनंद उपभोगताय नेमका रिटायर लाईफचा? इतर व्यक्तींचा आपण बघतो रिटायर लाईफ म्हटल्यानंतर त्यांना दवाखान्यांच्या पायऱ्या चढाव्या लागतात, खूप साऱ्या वेदना शरीरामध्ये असतात आणि तुम्ही एक रिटायर पर्सन आहात, तर तुम्ही स्वतःला कसं स्वतःला फील करता सर?
जर माझ्या आयुष्यामध्ये मी कधी व्यायाम हा प्रकारच केला नाही, साधं वॉकिंग सुद्धा नाही केलं. त्याचं कारण असं, मी ड्युटीवर जायचो, आमच्या कंपनीच्या गेटपासून माझा वर्कशॉप पर्यंत 1.5 ते 1.75 किलोमीटर अंतर होतं.
येस
तेवढं मी पायी चालून जायचो. तिथं दिवसभर काम पण असायचं आणि संध्याकाळी सुटल्यानंतर तेवढंच परत यायचंय आणि घरी आल्यानंतरही शेतीचे कामं करायचो. त्यामुळे माझा असा गैरसमज होता की मी एवढं करतोय, चालतोय, मला शेतीचं काम करतोय, तिथेही भरपूर काम करतोय ड्युटीवर, आपल्याला व्यायामाची काही गरजच नाही. परंतु माझ्या असं लक्षात आलं, काम करणं आणि व्यायाम करणं, वर्कआउट करणं हे फार वेगळं आहे. वर्कआउट ते वर्कआउट असतं, काम ते काम असतं. कामाने आपली झीज होते, पण वर्कआउटने आपली झीज भरून निघते.
नक्कीच खूपच सुंदर संदेश सर आपण आपल्या बोलण्यातून नक्की सर्वांना दिला आहे की सूर्योदयापूर्वी केला जातो व्यायाम असतो आणि सूर्योदयानंतर केल्या जातं ते काम असतं. सर नक्कीच व्यायाम हा सकाळच्या प्रहारामध्ये उपाशी पोटी केला जातो आणि व्यायाम हा विशिष्ट स्टेपमध्ये, विशिष्ट अवस्थेमध्ये, विशिष्ट वेळेमध्ये करणार जाणारा आपला बॉडीचं जे असतं त्याला व्यायाम म्हणतो. आणि कामाला कुठलाही रंग, रूप, आकार नसतो. आपण ते प्रत्येक आपापल्या पद्धतीने करत. नक्कीच सर, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून. सर, आपण आपल्या वयोमानानुसार, आपल्या अनुभवानुसार आपण गेले 1.5-1.75 वर्ष झाले आहात, आपण आरोग्य परिवारात जोडून आहात. तर या पूर्ण प्रवासामध्ये आपल्याला आरोग्य परिवार कसा वाटला आणि मित्रांनो आपण सर काय संदेश देऊ इच्छिता?
तर एका शब्दात सांगू का?
Yes sir.
आरोग्य परिवार, मी आता अनिल सरांनी मला त्या परभणी का जालनाची कॉल होता, त्याच्यावरती एक दिवस माझी लिंक टाकली, मी व्यायाम केला, परंतु मला असं परक्यासारखं वाटलं. आपल्या फॅमिलीवर जेव्हा व्यायाम करतो, वर्कआउट करतो, तेव्हा आपण आपल्या फॅमिलीत वर्कआउट करतो असं वाटतं.
नक्कीच सर, अपने तो अपने होते आणि ज्या लोकांमध्ये तुम्ही सुरुवातीपासून आलात त्यांच्यामध्ये राहून तुम्ही स्वतःमध्ये इतका मोठा बदल केलात. नक्कीच सर, ते सर्व आपलेच आहेत. तिथं कुणी नात्याचं कुणी रक्ताचं नाही, पण ते प्रेमाचे आणि आपुलकी संबंध जोडले गेलेले आहेत ते फक्त आणि फक्त या सकस आहारामुळे. तर आपण आपल्या बदलाचं श्रेय हे आपण नक्कीच सकस आहार, आपले ग्रेट कोच आणि वर्कआउटला दिलं. तर तुमच्या सातत्याचं खरंच राज आहे ते दररोजचं सातत्य आणि तुमचा वर्कआउट, तुमचा.